आमचं हे हिंदुराज गोविंदा पथक जालगाव दापोली हे कोकणातलं एक छोटं पथक होतं, पण आता ते ह्या प्रो गोविंदामुळे त्याचं नाव कोकणात मोठ्या प्रमाणात लोकांच्या तोंडात उमगलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाची भूमिका आमची दोन हजार एकवीसला आम्ही आठ थर लावायचा प्रयत्न केला. म्हणजे आमचा मुलगा थोडक्यासाठी म्हणतो आपण, जर पूर्ण थर लागले आणि उठत होता त्याच वेळी तो त्यावेळी खाली पडलो आम्ही. त्यावेळी आम्ही मनात एक उमेद धरली होती की दोन हजार बावीसला आपण शंभर टक्के आपण आठ थर लावायचे. ते आम्ही सगळ्यात पहिले दापोलीमधील शिवसेनेचे आमदार योगेश रामदास कदम यांच्या इथे आम्ही आठ थर लावले.
हिंदुराज मित्र मंडळ जालगाव सात सात आणि अशा प्रकारे आठ थराचा.
ते ते लावल्यानंतर आमच्या मनात एक अशी उमेद झाली की आपण पण मुंबईसारख्या पथकांमध्ये जाऊन आपण पण कुठेतरी जाऊ शकतो. त्याच्यानंतर एक मा maharashtra राज्य गोविंदा असोसिएशन यांच्याकडून आम्हाला फोन आला की प्रो गोविंदासाठी तुम्ही खेळायला येऊ शकाल का? त्या गोष्टीला तयार झालो.
प्रॅक्टिसच्या टायमाला आम्ही हार्नेस यूज करायला लागलो. ते आम्हाला प्रो गोविंदाच प्रो गोविंदामुळेच कळायला लागलं. त्याच्यानंतर इंजुरीज खूप कमी झाल्या. मुलांना मुलं स सिक्युअर झाली. म्हणजे इथे इथले ब बघितले, इथले थर बघितले त्यांनी. त्याच्यानंतर त्यांच्या स्वतःच सुधारणा झाली आणि ते प्रॉपर थर लावण्यासाठी सज्ज झाले.
या आता दोन हजार पंचवीसच्या सीझनमधून ज्यावेळी आम्ही इथून फायनल फेरीत गेलो, आगमन आमचं दापोली झाल्यानंतर जो सत्कार साजरा केला त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आमच्या दापोलीचा आणि रत्नागिरी तालुक्याचा. त्यांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो. पूर्वेजी सरनाईक यांनी जी ही जी संकल्पना मनात आणलेली आहे, म्हणजे ज्यांच्या वडिलांची इच्छा ते पूर्ण करतात, तशीच चांगल्या पद्धतीची उमेद आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात घेऊन जाऊन आमच्या गोविंदा पथकाचं आणि रत्नागिरी जिल्ह्याचं नाव आणि दापोली तालुक्याचं नाव रोशन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत.